जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे नंदुरबार लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ महारॅलीसह महासभेचे आयोजन करण्यात आले होते. आज झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या तोडीस तोड प्रत्युत्तर म्हणून नंदुरबार लोकसभेचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी सभा घेतली. दणदणीत जाहीर सभेला प्रचंड गर्दी झाल्याने महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांना विजयाच्या निश्चिती सभेतून झळकली. धडगाव येथे आज आयोजित करण्यात आलेली सभा ही परिवर्तनाचा महाएल्गार करणारी ठरणार आहे. अफाट गर्दीच्या साक्षीने आज काँग्रेस पक्ष प्रचाराची पार पडलेली ही सभा काँग्रेस येत आहे हे निश्चित करणारी ठरली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
इना धडगाव तालुकाમાં तालुका पुरता खासदार बी हमो आणि आमदार बी हमो. तुमरो काम करने हम सक्षम थका. आजपर्यंत तुमरो काम हम करता इना लोगो.
तर ठीक आहे, आता ही निवडणूक आहे, मलाही नवीन अनुभव भेटतो आहे, असे वैयक्तिक हल्ले होता, पहिल्यांदा अनुभव घेतो आहे, पण मजबूत आहे. खरं मी जनतेशी घाबरत नाही, भाजपवाल्यांशी घाबरत नाही, पण शिरपूरला जेव्हा मी सकाळी प्रचार करायला निघत होतो, सकाळी प्रचार करायला निघत होतो, पण तरुणांमध्ये इतका उत्साह होता, संध्याकाळ होतं होतं ते मला फेटा घालून द्यायचे, ढोल वाजवायचे, फुलं टाकायचे, कांद्यावर नाचवायचे. खरं मला भीती वाटायची माझं लग्न होणार आहे, की माफ करू, तुम्हाला बिलकुल जीएसटी भरावा लागणार नाही शेतमालाच्या वस्तू तरी. दहा वर्षात एकदाही कर्जमाफी झाली नाही केंद्र सरकारकडून. काँग्रेसचे जाहीरनाम्यात सांगितलं आहे की कर्जमाफीचा आयोग बसवला जाईल, जेव्हा जेव्हा कर्जमाफी करावं लागेल केंद्र केंद्रात काँग्रेस सत्ता आली तर कर्जमाफी होईल. तसंच आज पिकाला भाव भेटत नाही. हे हे फक्त अंकलखोवा विधानसभा नाही, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ असो, महाराष्ट्र असो, अनेक जागी हाच प्रश्न आहे, पिकाला भाव भेटत नाही. त्यांचा फोटो आहे पूर्ण जाहीरनामामध्ये मोदी साहेबांचे त्रेपन्न फोटो आहे, त्यांना विकास काम दाखवण्यासाठी फोटो नाही आहे. खरं आहे काँग्रेसचा जाहीरनामा, आम्ही काय महिलांना पंधरा लाख द्यायचे असे खोटे आश्वासन करत नाही, पण काँग्रेसचा जाहीरनामा प्रत्येक कुटुंबातली एक महिलाला अकाउंटवरती थेट एक लाख रुपये भेटेल हे काँग्रेसचा जाहीरनामा आहे. तसंच तरुण मंडळी ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना आणि एकही वायदा करणार नसाल, तर तुम्हाला काही हक्क बनत नाही संसदेत बसायचं. मी माझा मला काही स्वार्थ नाही. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात वकिली करत होतो, चांगली होती वकिली, पण आज प्रसंग आला आहे की तो आदिवासींचे प्रश्न संसदेत मांडणं खूप गंभीर प्रश्न आहे. मी जास्त काय बोलत नाही. मी आपल्या थोडक्यात इंडिया अलायन्स आणि काँग्रेसचा जाहीरनामा वाचून दाखवतो. काँग्रेसचा जाहीरनामा तुम्ही पहिला पान पाहणार, रोजगार भेटत नाही ते विषय मांडले जात नाही, रोजगाराचे विषय मांडले जात नाही आहे, डीबीटीचे विषय मांडले जात नाही, अल्प अल्पसंख्या असो का कुपोषणाचा असो का आरोग्याचा असो का शिक्षणाचा असो, एकही मुद्दा मांडला जात नाही. कोणताही मुद्दा संसदेत मांडला जात नाही. वनपट्ट्यांचाही मोठा प्रश्न आहे, तोही मांडला गेला नाही. आज मोदी साहेबांच्या